यानंतर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पटलावरच्या इतर बातम्या पाहूया. पाहूया दुनियादारी फास्ट. भारतीय हवाई दलाच्या ताफ्यात 3 अत्याधुनिक I star विमानं दाखल होणार आहेत. त्यामुळे अमेरिका, ब्रिटन आणि इस्रायल सारख्या देशांच्या यादीत भारताचा समावेश होणार आहे. या विमानांच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालय उच्चस्तरीय बैठकीत मंजुरीसाठी प्रस्ताव ठेवणार आहे. जूनच्या चौथ्या आठवड्यात ही बैठक होणार आहे. या प्रकल्पाला सुमारे 10,000 कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. खूप उंचीवर असलेली गुप्तचर विमानं अशी या I star विमानांची ओळख आहे. या विमानांमुळे भारतीय हवाई दलाला रडार यंत्रणा, मोबाईल हवाई सुरक्षा प्रणाली यासारख्या शत्रूच्या लक्ष्यांवर अचूक हल्ले करता येतील. केरळ किनाऱ्याजवळ अरबी समुद्रात जहाजाला लागलेली आग आटोक्यात आली आहे. मात्र धुराचे लोट कायम आहेत. जहाज सुमारे 10 ते 15 अंशांनी डाव्या बाजूला झुकलंय, त्यामुळे आणखी काही कंटेनर पाण्यात पडल्याची माहिती आहे. भारतीय तटरक्षक दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. सध्या आजूबाजूचा परिसर थंड ठेवण्याचं काम सुरू आहे. या अपघातानंतर 22 पैकी 18 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय, तर यातील 4 जण अद्यापही बेपत्ता आहेत. याबाबत नौदलाकडून बचाव कार्याचा नवा व्हिडिओ जारी करण्यात आलाय. भारतातील चायनीज दूतावासाचे प्रवक्ते यू जिंग यांनी ट्विट केलंय. 9 जून रोजी MV van हाय 503 या जहाजावर केरळच्या ॲक्झिकलपासून 44 सागरी मैलांवर स्फोट झाला आणि आग लागण्याची घटना घडली. एकूण 22 खलाशांपैकी 14 जण चीनी नागरिक असून त्यात 6 तैवानचे नागरिक आहेत. भारतीय नौदल आणि मुंबई तटरक्षक दलानं दाखवलेल्या तात्काळ आणि व्यावसायिक बचाव कार्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो. पुढील शोध मोहिमेला यश मिळो आणि जखमी खलाशांना लवकर बरं वाटो हीच प्रार्थना, असं ट्विट you Jing यांनी केलंय. बंगळुरूमधील चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर नुकत्याच झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेसंदर्भात कर्नाटक उच्च न्यायालयानं स्वतःहून दाखल करून घेतलेल्या खटल्यात कर्नाटक सरकारनं सीलबंद लिफाफ्यात आपलं उत्तर दाखल करण्याची विनंती हायकोर्टानं मान्य केली आहे. त्यामुळे या प्रकरणात सरकारच्या वतीनं गोपनीय माहिती न्यायालयासमोर सादर करण्याचा मार्ग मोकळा झालाय. उच्च न्यायालयानं ही विनंती मान्य केल्यानं आता सरकार या प्रकरणाशी संबंधित महत्त्वपूर्ण माहिती गोपनीय पद्धतीनं सादर करू शकेल. दिल्लीत विक्रमी तापमानाची नोंद झाली आहे. दिल्लीत पारा 45 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. हे तापमान सामान्य तापमानापेक्षा 3 अंशांनी जास्त आहे. मान्सूनला उशीर झाल्यामुळे पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि दिल्लीमध्ये तापमानात मोठी वाढ झाली आहे. पुढील 2 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा देखील दिला गेला आहे. तापमान 45 अंश असताना दिल्लीकरांना मात्र 49 अंश सेल्सिअस उष्णता जाणवते. दुपारच्या वेळेस गरज असल्यास घराबाहेर पडा, जास्तीत जास्त थंड पेय पिण्याचं आवाहन त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना केलं आहे.
जम्मू काश्मीरच्या उधमपूर जिल्ह्यात कल्दी परिसरात काल दुपारी 4 वाजता भीषण आग लागली. वन विभाग, पोलीस आणि स्थानिकांनी मिळून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. या आगीत मोठ्या प्रमाणात जंगल क्षेत्र जळून खाक झालंय. सध्या आग नियंत्रणात असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान पूंछ जिल्ह्यातील धारणा जंगलातही आग लागल्याचं समोर आलंय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. अग्निशमन पथक सतर्क असून आग पूर्णतः विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. उत्तराखंडच्या देहरादूनमधल्या रायपूर ऑर्डिनन्स या फॅक्टरीजवळ एक विचित्र प्रकार घडलाय. नशेत धुंद असलेली एक युवती थेट रस्त्याच्या मधोमध बसली आणि त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आणि गर्दी जमू लागली. सुरक्षा रक्षकांना तिला हटवण्याचा प्रयत्न केला असता तिने त्याचा हात झटकून दिला. एक युवक तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता, पण बराच वेळ गोंधळ सुरू होता. अखेर लोकांनी पोलिसांकडून कारवाईची मागणी केली. पश्चिम बंगाल विधानसभेत सशस्त्र दलांचं कौतुक करणारा प्रस्ताव मांडण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री ममता यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. ममता म्हणाल्या, पहलगाम दहशतवादी हल्ला हा केंद्राच्या निष्काळजीपणाचा परिणाम होता. दहशतवादी हल्ल्याच्या ठिकाणी सुरक्षा कर्मचारी का नव्हते असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. तसंच भाजप सशस्त्र दलांच्या शौर्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहे. देशातील जनतेला सुरक्षा देण्यात अपयशी ठरल्यामुळे भाजप सरकारने सत्ता सोडली पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलंय. यानंतर एक महत्त्वाची बातमी पाहूया ऑस्ट्रियामधून. ऑस्ट्रियाच्या ग्राज या शहरातील बोर्ग ड्रेसचुटगेन ग्रेस या हायस्कूलमध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. या गोळीबारात 11 जणांचा मृत्यू झाला असून 28 जण जखमी झाले. यापैकी 4 जणांची प्रकृती अतिशय गंभीर आहे. काहींना थेट डोक्यात गोळ्या देखील लागल्यात. गोळीबाराचा आवाज ऐकू येताच तातडीनं पोलीस घटनास्थळी पोहोचले. संशयित हल्लेखोर या शाळेचा विद्यार्थी असून त्यांनी स्वतःला गोळी मारून आत्महत्या केल्याची माहिती आता पोलिसांनी दिली आहे. या शाळेच्या बाथरूममध्ये त्याचा मृतदेह आढळला. यानंतर पाहूया पुढच्या बातम्या. लॉस एंजलिसमध्ये ट्रम्प यांच्या इमिग्रेशन धोरणाविरोधात मोठं आंदोलन सुरू झालंय. या निदर्शनांनी हिंसक वळण घेतलं असून पोलिसांवर देखील हल्ला चढवण्यात आला. त्यामुळे ट्रम्प यांनी आधी 2000 नॅशनल गार्ड तैनात केले, पण परिस्थिती अजून बिघडल्यानं त्यांना आता 4100 सैनिक आणि 700 मरीन्स देखील पाठवले. काही भागात पोलिसांनी रबर बुलेट आणि फ्लॅश बॅग्स देखील वापरले. हे हुकुमशाहीचं लक्षण असल्याची प्रतिक्रिया गव्हर्नर न्यूसम यांनी दिली आहे. दरम्यान ट्रम्प मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. या सगळ्याची सुरुवात ट्रम्प सरकारनं स्थलांतरितांवर ॲक्शन घेतल्यानंतर झाली. त्यामुळे आंदोलक चांगलेच संतापलेत. लॉस एंजलिसमध्ये इमिग्रंट्सवर निर्णयानंतर हिंसाचार उफाळलाय. त्यानंतर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आदेशानुसार आणखी 2000 नॅशनल गार्ड्स आणि 700 मरीन सैनिक तैनात केले गेले.
हा निर्णय स्थानिक अधिकारी आणि गव्हर्नर न्यूसम यांच्या विरोधात घेण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी झालेल्या हिंसक निदर्शनानंतर ट्रम्प यांनी शहरात अधिक सैन्य पाठवलंय. गार्ड नसते तर शहर उद्ध्वस्त झालं असतं असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. तर हे सैन्य गरजेपेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे अराजकता निर्माण होते असं मेयरनं म्हटलंय. अटर्नी जनरल यांनी सैन्य तैनातीविरोधात कोर्टात केसही दाखल केली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प स्वतः स्थलांतरित असल्याचा दावा जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्झ यांनी केलाय. फ्रेडरिक मर्झ यांनी ट्रम्प यांना त्यांच्या आजोबांचा जन्मदाखला भेट दिलाय. ही भेट देत त्यांनी ट्रम्प यांच्या इमिग्रेशन धोरणाची खिल्ली उडवली आहे. एकीकडे ट्रम्प स्थलांतरितांचा विरोध करतायत तर दुसरीकडे मात्र ट्रम्प स्वतः मूळचे जर्मनचे असल्याचं त्यांच्या आजोबांच्या जन्मदाखल्यावरून स्पष्ट होत आहे. यावर समाज माध्यमांमध्ये ट्रम्प यांना आमचाच माणूस म्हणत जर्मनीनं चेष्टा केली आहे. अमेरिकेत भारतीय विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय. न्यूयॉर्क विमानतळावर एका भारतीय विद्यार्थ्याला अमानुष वागणूक देण्यात आली आहे. त्याच्या हातात बेड्या घालून जमिनीवर फेकण्यात आलं. मी वेडा नाही असं सांगून तो रडत होता, मात्र अनेकदा विनवणी करून सुद्धा त्याला गुन्हेगारासारखी वागणूक दिली गेली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. व्हिडिओ पाहून भारतीयांनी संताप व्यक्त केलाय. उद्योजक कुणाल जैन यांनी भारतीय दूतावास आणि परराष्ट्र मंत्रालयाकडे हस्तक्षेपाची मागणी केली आणि या मागणीनंतर भारतीय दूतावासानं त्याची दखल घेत नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रयत्न सुरू असल्याचं म्हटलंय. येमनमधील कुख्यात दहशतवादी संघटना AQAP पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. त्यांच्या नव्या प्रमुख साद अल अक्वारीने एक व्हिडिओ प्रसिद्ध केलाय, ज्यात त्यानं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, एलॉन मस्क आणि इतर काही वरिष्ठ नेत्यांना थेट जीवे मारण्याची धमकी दिली आहे. गाझा युद्धाच्या पार्श्वभूमीवर त्यानं मुस्लिमांवरील अन्यायाचा बदला घेण्याचं आवाहन केलंय. या व्हिडिओमध्ये टेस्ला आणि स्पेसएक्सचे लोगो देखील दाखवले गेलेत. AQAP आता स्वतःला मुस्लिमांचे रक्षक मानत आहे. पूर्वी कमजोर झालेल्या या संघटनेनं गाझा संघर्षाचा फायदा घेऊन पुन्हा एकदा जागतिक लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला आहे. रशियाने युक्रेनच्या ओडेसा शहरावर ड्रोन आणि मिसाईल हल्ले केले, ज्यात 2 जणांचा मृत्यू झाला असून 9 जण जखमी आहेत. युक्रेनच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. ओडेसाच्या मध्यवर्ती भागातील प्रसूती रुग्णालय आणि निवासी इमारतींचं मोठं नुकसान झाल्याची माहिती गव्हर्नर ओलेव किपर यांनी दिली आहे. 500 ड्रोन्सचा सगळ्यात मोठा हल्ला केल्यानंतर काही तासांनीच रशियाने हा दुसरा हल्ला चढवला. युक्रेनने 1 जूनला रशियाच्या हवाई तळांवर केलेल्या हल्ल्याचं प्रत्युत्तर आजही रशिया देत आहे. पाकिस्तानने पुन्हा एकदा संरक्षण बजेट वाढवलंय. देश आर्थिक अडचणीत असतानाही त्यांनी 2025 ते 26 साठी लष्करी खर्चात तब्बल 18% वाढ केली आहे. त्यामुळे आता हा खर्च सुमारे 14 अब्ज डॉलर्सपर्यंत जाणार आहे. भारताशी असलेल्या तणावाचं कारण देत ही वाढ करण्यात आली आहे. तर दुसरीकडे पाकिस्तानचं कर्ज 76 ट्रिलियन रुपये झालं असून महागाई, बेरोजगारी आणि गरिबीने लोक हैराण झाली आहेत. IMF आणि जागतिक संस्था यावर चिंता व्यक्त करतायत. भारत दरवर्षी 86 अब्ज डॉलर्स खर्च करतो, त्यामुळे पाकिस्तानचा खर्च खूपच कमी आहे. याच निर्णयामुळे सामाजिक योजनांवर परिणाम होण्याची शक्यता आहे.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर थेट कारवाई केली आहे. अशात आता भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी पाकला आणखी एक इशारा दिलाय. जर पुन्हा हल्ला झाला तर पाकिस्तानमध्ये घुसून कारवाई करू, अतिरेकी कुठे आहेत याची आम्हाला पर्वा नाही, असं एस जयशंकर यांनी ठणकावलंय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. त्यानंतरच ऑपरेशन सिंदूरनंतर बिथरलेल्या पाकिस्ताननेच शस्त्रसंधीची मागणी केली. भारत आता गप्प बसणार नाही, दहशतवादाला जोरदार उत्तर दिलं जाईल, असाही इशारा एस जयशंकर यांनी दिलाय. भारताविरोधात तुर्कीने पुरवलेल्या ड्रोनचा वापर पाकिस्ताननं केला. त्याविरोधात देशभरात संतापाची लाट उसळली आहे. अनेक पर्यटकांनी तुर्कीवर बहिष्कार टाकलाय. त्याच पाठोपाठ आता सफरचंदासह इतर मालाचीही आयात थांबवण्याची मागणी होतीये. मात्र भारताची तुर्कीसोबत आयातीच्या तुलनेत निर्यात अधिक आहे, त्यामुळेच आयातबंदी शक्य नसल्याचं सांगितलं जात आहे. भारत आणि पाकिस्तान संघर्षानंतर तुर्कीचा पाकिस्तानविषयी असलेला जिव्हाळा समोर आला आणि त्यानंतर हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांनी तुर्कीवरून होणारी सफरचंद आयात थांबवण्याची मागणी केली आहे. बांगलादेशमध्ये सध्या तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली आहे. अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त केला जातोय. सरकारी कर्मचारी, शिक्षक, विरोधी पक्ष आणि लष्कर नाराज आहेत. ढाकामध्ये सगळ्या सभा विरोधांवर बंदी घालण्यात आली आहे. ढाका पोलिसांनी मोहम्मद युनुस यांचं अधिकृत निवासस्थान देखील जमुना गेस्ट हाऊस आणि बांगलादेश सचिवालयाच्या आजूबाजूचा परिसर पूर्णपणे सील केलाय. एकीकडे शिक्षकांनी संप सुरू केलाय तर दुसरीकडे सरकारी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान जेलमधून सुटण्याची शक्यता आहे. इम्रान खान यांच्या विरुद्ध अनेक फौजदारी खटले सुरू आहेत, त्यामुळे ते आता ऑगस्ट 2023 पासून आदियाला तुरुंगात आहेत. अल कादिरी ट्रस्ट प्रकरणामध्ये इम्रान खान आणि त्यांची पत्नी बुशरा बीबी यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करण्यात आले. आता याच प्रकरणावर सुनावणी पार पडणार आहे. 11 जून रोजी इस्लामाबाद उच्च न्यायालयात त्यांच्या शिक्षेच्या निलंबनाच्या याचिकांवर सुनावणी पार पडेल. या सुनावणीअंती दोघांनाही जामीन मिळण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. अमेरिका आणि चीन यांच्यातील संबंध पुन्हा एकदा ताणले गेलेत. या आठवड्यात लंडनमध्ये होणाऱ्या उच्चस्तरीय चर्चेवर अनेक नव्या वादाचं सावट आलंय. या वादांमुळे दोन्ही देशांमधील शुल्क युद्धाला मिळालेली तात्पुरती स्थगिती धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या महिन्यात जिनिव्हा इथे दोन्ही देशांनी एकमेकांवर लादलेल्या 100% अधिक शुल्कांपैकी बहुतांश शुल्क 90 दिवसांसाठी स्थगित करण्यावर सहमती झाली होती. या व्यापार युद्धामुळे जागतिक मंदीची भीती आता निर्माण झाली आहे. चीनने मे महिन्यात अमेरिकेला 28.8 अब्ज डॉलरची निर्यात केली आहे. त्यानंतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुकारलेल्या व्यापार युद्धामुळे चीनची अमेरिकेला होणारी निर्यात मे महिन्यात 35% घटली आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत 44 अब्ज डॉलरची निर्यात झाली होती. चीनची गेल्या महिन्यातील एकूण निर्यात 4.8% वाढली आहे. एप्रिल महिन्यातील निर्यात 8.1% वाढली होती आणि या आयातीत 3.4% घट झाली आहे. आयातीच्या तुलनेत निर्यात 103.2 अब्ज डॉलरने अधिक आहे.
अमेरिकेच्या सॅन डिएगो किनाऱ्याजवळ एक छोटं विमान समुद्रात कोसळले, ज्यामुळे विमानात असलेल्या 6ही जणांचा मृत्यू झालाय. सॅन डिएगो आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काही वेळातच सेसना 414 हे 2 इंजिन असलेलं विमान पॅसिफिक महासागरात पॉइंट लोमाच्या किनाऱ्यापासून सुमारे 8 किलोमीटर दूर कोसळलं. दरम्यान तटरक्षक दलानं समुद्रात विमानाचे अवशेष शोधले. हा अपघात सुमारे 200 फूट खोल समुद्रात झाला असल्याची माहिती आहे. तर या अपघाताच्या कारणांची चौकशी सध्या केली जाते. स्वीडनची पर्यावरणवादी कार्यकर्ता ग्रेटा थनबर्ग हिला इस्रायलनं परत पाठवलंय. ग्रेटा थनबर्ग गाझामधील लोकांसाठी मदतीसह बोटीतून जात असताना इस्रायली नौदलानं तिला आणि तिच्या 11 साथीदारांना अडवलं, बोट ताब्यात घेतली आणि त्यांना इस्रायलमधील अशदोद बंदरात नेऊन नंतर परत विमानानं पाठवलंय. शो संपला असं यानंतर इस्रायलने म्हटलंय. या प्रकरणावर तुर्की, इराण आणि स्पेनने इस्रायलवर टीका केली आहे. त्यांची ही कारवाई आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे सागरी सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झालाय. नेदरलँड्समधील डच रेल्वेच्या सगळ्या रेल्वे सेवा कामगार संघटनांनी संप पुकारलाय. या संपामुळे देशभरातील रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. फक्त ॲम्स्टरडॅम आणि शिफॉल विमानतळादरम्यानची एक रेल्वे सेवा सुरू होती. NS आणि कामगार संघटनांमधला सामूहिक कामगार करारावरून झालेल्या या वादामुळे हा संप पुकारण्यात आलाय. संघटनांनी NSने दिलेली वेतनवाढ अपुरी असल्याचं तसंच महागाईमुळे वाढलेल्या जीवनावश्यक खर्चामुळे 6% वेतनवाढीची मागणी केली आहे. या संपामुळे रस्त्यांवर वाहतूक कोंडी आणि प्रादेशिक बस सेवेवर देखील मोठा परिणाम झाला. टेनेसीमध्ये एड नावाचा पाळीव झेब्रा 31 मे पासून पसार झाला होता. 30 मे रोजी नव्या घरी आणल्यानंतर तो दुसऱ्याच दिवशी तिथून पळून गेला. गेल्या काही दिवसांपासून तो बेपत्ता होता. दरम्यान रदरफोर्ड काउंटी पोलिसांनी शोध मोहीम राबवत अखेर एका शेतात या झेब्राला पकडले. विशेष म्हणजे त्याला ट्रक किंवा क्रेनने नव्हे तर थेट हेलिकॉप्टरने उचलून प्राण्यांच्या ट्रेलरमध्ये टाकलं. टेनेसीत पाळीव झेब्राच्या रेस्क्यूचा हा थरार कॅमेऱ्यात चित्रित झालाय. रेस्क्यूचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या खूपच व्हायरल होतोय. प्रसिद्ध अमेरिकन रॅपर आणि संगीत निर्माता शॉन डिडी कॉम्सवर त्याच्या एक्सनं हिंसाचार आणि जबरदस्ती लैंगिक संबंध केल्याचा आरोप केलाय. रोमॅन्टिक डेटवर जाण्याचा विचार मला महागात पडला असं या तरुणीने कोर्टात सांगितलंय. 2024 मध्ये एका रात्री शॉननं माझ्यावर हल्ला केला, माझा गळा दाबला आणि तोंडावर बुक्का मारला. त्यानंतर माझं लैंगिक शोषण केलं अशी साक्ष या पीडितेनं कोर्टात दिली आहे. कॉम्सवर याआधी देखील अशाच प्रकारचे लैंगिक हिंसाचाराचे आरोप करण्यात आले आहेत. संपूर्ण जगाला त्यांच्या गाण्यातून वेड लावणारे BTSचे मेंबर्स RM आणि V हे आपली लष्करी सेवा पूर्ण करून परतलेत. 18 महिन्यांची सक्तीची असलेली सेवा पूर्ण करत हे दोघं देखील घरी परतलेत. जीन आणि जेहोप नंतर लष्करातून सुटणारे हे दोघं तिसरे आणि चौथे मेंबर्स ठरलेत. घरी परतल्यानंतर चुनचॉन एअरपोर्ट पार्क इथे दोघांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी RMने सेक्सोफोन देखील वाजवला. त्याच्या सॅल्यूटचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय.
दक्षिण कोरियाच्या सोल या शहरातील ऐतिहासिक अशा जोग्य बुद्ध मंदिराजवळील एका इमारतीत मोठी आग लागली आहे. या इमारतीत देशाची महत्त्वाची ऐतिहासिक खनिजं ठेवलेली होती. सुदैवानं कुणालाही दुखापत झाली नसून कोणत्याही अमूल्य वस्तूचं नुकसान झालेलं नाहीये. ही माहिती अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. जोंगनो संप्रदायाचे 300हून अधिक मॉन्क्स आणि अधिकाऱ्यांना सुरक्षितपणे बाहेर काढलं गेलं. तसंच आग नियंत्रणात आल्याची माहिती जोंगनो जिल्ह्याच्या अग्निशमन विभागानं दिली आहे.